Loksatta, एकमेव लोकमान्य. Tilakanchi Sadhi Rahani. लेखक नरसिंह चिंतामणराव केळकर. टिळकांना किंचित स्वस्थतेचे असे जर काही दिवस किंवा लाभले असले तर ते 1898-99 या दोन सालीच असे म्हणण्यास हरकत नाही. 1901 सालापासून ते ताई महाराजांच्या खटल्याच्या चक्रात जे एकदा सापडले ते पुढे जवळजवळ मृत्यूपर्यंत त्यातून बाहेर निघाले नाहीत. या चक्राच्या पहिल्या धक्क्याने त्यांना अगदी जमीनदोस्त करण्याचा बेत आणला होता, पण पुढे फौजदारी मुकदम्यातून निर्दोष ठरून त्यांची मुक्तता झाली आणि नंतर खालच्या कोर्टापासून तो प्रिव्ही काउन्सिलपर्यंत त्यांनी सगळे दिवाणी दावे एकामागून एक जिंकले. याबाबतीतच शेवटचा एक विजय ज्या अखेरच्या आजारात ते मरण पावले त्याच्या पहिल्या दिवशीच टिळकांनी मिळवला होता. कमीत कमी 21 वर्षे या ताई महाराज प्रकरणाची चिंता त्यांच्या मागे होती आणि या प्रकरणाने त्यांचे रक्त इतके खाल्ले की त्यामुळे त्यांचे आयुष्य 5-4 वर्षांनी तरी कमी झाले असे म्हणण्यास हरकत नाही. तसेच 1902 ते 1903 सालापासून लॉर्ड कर्झन यांच्या बंगालच्या फाळणीमुळे अभूतपूर्व अशा प्रचंड राष्ट्रीय चळवळीचे तोंड लागले. तीत प्रथम काही दिवस त्यांच्याकडे जरी केवळ प्रांतिक पुढाऱ्याचा मान होता तरी पुढे लवकरच ते या चळवळीतील सर्व हिंदुस्थानाचे मिळून एक प्रमुख पुढारी बनले व हा मान मरणकाळपर्यंत त्यांचकडे राहिला. इतकेच नाही तर तो पायरी पायरीने वाढतच गेला. हे दोन उद्योग मिळून टिळकांना यापुढे खरी स्वस्थता अशी केव्हाच मिळाली नाही. म्हणून या ठिकाणी या पहिल्या काळातील त्यांच्या घरगुती गोष्टींची थोडीशी माहिती देतो. 1891 पासून 1899 पर्यंत टिळकांचे वास्तव्य सदाशिव पेठेतील श्रीमंत सरदार विंचूरकर यांचे वाड्यात असे. श्रीमंत बाळासाहेब विंचूरकर यांचा टिळकांविषयी अत्यंत आदर असे. टिळकांनीही विंचूरकरांना हरेक प्रकारची सल्लामसलत द्यावी, कायद्याचे आधार काढून द्यावे व वेळोवेळी
Sample complete. Ready to continue?